महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी टिकणार की नाही यावर सध्या विविध चर्चा आणि शंका व्यक्त केल्या जात आहेत. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या तिन्ही पक्षांचे नेते आघाडी करण्याचे अधिकार स्थानिक नेत्यांकडे सोपवलं असल्याचं सांगतात. तर विधिमंडळ गटाचे नेते Vijay Wadettiwar यांनी या संपूर्ण विषयावर कुठलाही आडपडदा न ठेवता स्पष्ट भूमिका मांडली आहे. त्यांनी सांगितलं, महाविकास आघाडी अद्याप अस्तित्वात आहे. आम्ही अलीकडे आघाडीच्या बैठका घेतल्या. विरोधी पक्षनेते निवडताना देखील आम्ही एकत्र आलो होतो. मात्र याचा अर्थ महापालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही आघाडी करूनच लढणार असा ठाम निष्कर्ष काढता येणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर ही विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक नाही, महापालिका निवडणुका या कार्यकर्त्यांच्या असतात. त्यामुळे कुणासोबत आघाडी करायची किंवा नाही हे स्थानिक नेतेच ठरवतील, असं वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलं. दरम्यान या निवडणुकांसाठी प्रभाग रचना नव्यानं तयार केली जात असून जिल्हा परिषद सर्कलचे प्रारूप आराखडे सादर झालेत. महापालिकांना यासाठी एक महिन्यांची मुदतवाढ देखील देण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावरून एकत्र येत असल्याच्या चर्चाही सुरू आहेत. मात्र त्यांनी अद्याप युतीची औपचारिक घोषणा केलेली नाही. यावर देखील भाष्य करताना वडेट्टीवार म्हणाले, दोघा भावांचं काय होतं ते ठरू द्या. निवडणुका जाहीर झाल्यावर आम्ही आमचं ठरवू. महाविकास आघाडी सध्या अस्तित्वात असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आघाडीचं स्वरूप एकसंध राहील की नाही हे स्थानिक नेत्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकांप्रमाणे हे चित्र नसेल आणि राजकीय गणित स्थानिक पातळीवर ठरण्याची शक्यता अधिक आहे. Bureau report, Maharashtra news 24.